या आईस्क्रीमच्या स्टिकपासून तीन चौकोन तयार करायचे, पण याची कंडिशन अशी आहे की यातल्या तीनच स्टिक हलवायच्या आणि एकही स्टिक उरली नाही पाहिजे. चला, श्रावणी करणार अगोदर ट्राय सगळ्याच्या. चल श्रावणी.
त्रिकोण बनवायचे नाही, चौकोन बनवायचे.
चौकोन करायचे, चौकोन. हा.
चार बनवायचे सर, चार.
किती झाली बघ.
दोन झाले.
तिसरी हलवती का स्टिक? अच्छा.
चार बनवायचे.
हा, नाही जमलं. ठीक येते. हां, ये श्रुती, ये. श्रुतीला बघू आपण येते का ती. पहिल्यासारखं करून ठेव, पहिल्यासारखं बनव अगोदर. हां, चल.
सर, तीन बनवायचे होते ना? एक, दोन, तीन.
काही स्टिक उरली नाही पाहिजे तीन चौकोन झाल्यानंतर. गीता, चल गीता ट्राय करेल आता. बघूया गीताला येते का ते. दोन स्टिक उरल्या ना तीन चौकोन झाल्यानंतर.
एकच उरली आपली. तुझ्याकडे एकच स्टिक उरली, आता कोणती पण लावू शकतोस तू.
मी करू ना.
हां, नाही, गीताला नाही. गीता पहिल्यासारखं कर. नाही जमलं तुला पण ते. नाही झालं ते. पहिल्यासारखं बनव तू. करते, बघूया ओमला येते का ते.
तीन बनवायचे का चार?
तीनच चौकोन करायचे.
तीन चौकोन बनवायचे आणि तीनच स्टिक हलवायच्या. करते. चौकोन मोजून दाखवायच्या किती झाले ते. हां.
पण आपल्याला समान करायचे एकसारखे. नाही.
झाले का तीन?
नाही.
नाही झाले. मोज बरं अजन, मोज.
एक, दोन, तीन.
हां, पंकजा ट्राय करते, बघूया पंकजाला येते का ते.
बरोबर.
किती झाले बघ ना, मोज ना, नीट कर ना व्यवस्थित जरा. हा, मोज आता.
एक, दोन, तीन.
व्हेरी गुड, आलं बरोबर. टाळ्या वाजवा पंकजासाठी.